कसा चहा केला हो हे?
का बरं?
काय टाकलं याच्यात नाही?
काय म्हणायचे?
दह्यात मिठाचा खडा टाकायचा आणि दूध नसून दही नसून द्यायचं.
हां.
सासूनाचे भांडणं.
हां.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि मस्तपैकी थंडी पडलेली आहे आमच्या इकडं आणि एकदम असं 8 दिवसापासून थरथर चालू आहे पूर्ण थंडीचं परेशान असल्याने. आणि आज मस्तपैकी तुमच्यासाठी सासू सुनातने जी आहे ते आज काहीतरी कांड करणार आहे. कांड समजणार आहे तुम्हाला काय होणार आहे. तर मस्त आज करणार आहे काहीतरी कुटाणा. तुम्हाला आवडेल आपला व्हिडिओ आजचा बघायला. तर बघा आज काय करणार आहे मी. तर कारण राधिका गेलेले बाहेर, तेवढ्या टायमात काही ना काही करावं लागणार आहे. काय करतोस तुम्हाला समजणारच आहे. आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. हा खास मजा येणार आज व्हिडिओमध्ये, कारण काहीतरी वेगळं होत आहे. आई तिकडं आहे, राधिका पण बाहेर आहे. काय करायचं थोड्या वेळात आता समजणार तुम्हाला. हे झालं व्यवस्थित डबे आणि मस्तपैकी आज मजा येणार आपल्या व्हिडिओमध्ये. आणि चहाचं तुम्हाला सांगणार आहे काय होणार आहे आपल्या चहामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, हा व्हिडिओ मिस नका करू तुम्ही. आणि काही व्हिडिओमध्ये असेल तर नक्की कमेंट करता. कशाची भाजी आहे? मेथीची भाजी. आणि छानसे मला वाटते आत्ता दिलेली आपल्या घरी आणून आहे ना.
हो, आता दिल ते बाईला आणून दिली.
हां, तर ताजी ताजी मेथीची भाजी आहे, काल तोडली आणि आज घरपोच आलेली आहे. आणि इकडे राधिकाचं काय चालू आहे आज?
खूप घाई आहे हो माझ्या मागे.
काही आहे समजतच आहे काही आहे म्हणून.
हो, टिफिन द्यायचा आहे तुमचा. टिफिन बनवला, भाजी राहिली आणखी करायची, देवपूजा राहिली माझी करायची आणखी,
पण सर्वात महत्त्वाचं काय राहिलं?
फरशी पुसायची. हां.
थंडीचा.
हो, थंडी तर खूप आहे ना.
थंडीचं सर्वात पहिले काय असते आवडतं पेय?
चाय.
चाय.
सकाळी उठल्यानंतर चाय.
चाय राहिलेली आहे ना, करायची का नाही आज?
हां, चाय पाहिजे का? तुम्ही तर चहा पित ना रोज. आज हवं आहे का तुम्हाला?
मग
देते ना करून, थंडी खूप आहे ना त्यामुळे म्हणते.
आईनं नसेल पहिलं आईला लागणार आहे.
हो, देते ना, करते ना. माझं लक्षच नव्हतं या चहावर. चहा करते. काळा बनवायचा का?
जसं बनवता येईल तसं पण.
दूध आहे ना, दुधाचा बनवते.
तर असं असते आमच्याकडे दुधाचा पण थोडासा प्रॉब्लेम आहे ॲक्च्युली.
आहे ना, आणतात नाही रोज. दुधाचं कशाला?
चाय बनवते. तुमचा टिफिन पॅक केला बरं. ते
काय केला आज टिफिनमध्ये?
टिफिनमध्ये सोल्याची भाजी केली, पोळी केली.
अरे वा,
हो.
सोले.
आज सोलेच आहे ना एक महिना. चाय बनवून देते तुम्हाला.
थंडी थंडी खूप थंडी आहे आपल्या इकडं.
हो ना. थंडी खूप आहे.
आणखी एक महिना बाकी आहे थंडी.
प्रत्येक इकडं पडत आहे बरं.
एक महिना आणखी खूप आहे.
तिकडं गेलो तर तिकडं तर एवढी थंडी होती. शेतामध्ये खूप थंडी वाजते. अद्रक टाकते ना. चायचा मसाला बनवावा लागते आपल्याला. बनवू ना आपण.
सामान आणायचं बनवायचं.
हां.
चहा पण चाललं इकडं.
हो.
आणखी सांगितलं नाही प्रोग्राममध्ये,
कशाबद्दल?
प्रोग्राम झाला जालन्याचा.
हो, खूप मस्त प्रोग्राम झालेला आहे. सांगितलंच व्हिडिओमध्ये कोण कोण भेटलेलं होतं, कोण कोण नाही.
हो.
प्रत्येकजण आले होते तिथं. मजा वाटली सर्वांची खूप.
तर इकडे गॅस चहा वगैरे संपत आलेला असेल, शिजत आलेला असेल म्हणतो.
हो. झालेला यांच्या.
आणि डबा पण पॅक केलेला आहे.
हो, डबा पॅक केला मी. मेथीची भाजी राहिली आणखी करायची, देवपूजा राहिली माझी. किती काम आहे मला.
मेथीची भाजी करणार आहे आई?
चहा कर आणि मेथीची भाजी कर.
हो.
थंडी किती आहे रे बापा.
थंडीतनी चहा पहिले पाहिजे.
मग कवाच मला मी चहा मांड चहा मांड, कामच करत राहते.
हो ना. <chuckles>
थंडी जाणवत असेल तुम्हाला.
हो.
थंडीचा आवाज येत नाही पण थंडी वाजते.
थंडीचा आवाज कशाला येणार आहे?
अंगाला लागते थंडी.
थंडीचा आवाजच नसतो येत. <chuckles>
थंडी अंगाला लागते, आवाज आपल्यापासून निघते, म्हणून थंडीचा आवाज येते.
हां. <chuckles> थंडीचा आवाज येते. घ्यायच्या. तुम्ही घ्या ना.
3 कप भरले का?
हो, ठीक आहे ना.
आण ना इकडं.
हो, देते ना.
हम्म. कसा चहा केला हो हे?
का बरं?
काय टाकलं याच्यात मी?
मी तर सिरियसली बनवलं, म्हणजे तेच टाकलं साखर आणि मीठ.
मीठ टाकलं विचारता याच्यात.
ते मीठ टाकलेलं आहे?
हो.
पाहू द्या बरं.
डबल पिऊन पाय.
खरंच मीठ टाकलेलं आहे. पण आपला साखरेचा डबाच तर आहे हा.
कसं काय केलं
पहा बरं.
तो? कसं काय केलं?
बापरे.
काय राधा, काही ध्यान ठेवत जाय ना.
हां, मी साखर दळली होती.
हा.
दाखव.
ते आपण लड्डू बनवले ना, त्याच्यातली साखर उरली होती पिट्टीची, तर मी याच्यामध्ये साखरच्या डब्यात टाकली होती.
दाखव दाखव.
ह्याच्यात तर मीठ दिसत आहे मला. असं का बरं?
काढ.
ते दळे साखर टाकल्याच्यानं झालं.
कुठे आहे साखर? असता देत नाही.
दळे साखर टाकल्याच्यानं झालं काहीतरी.
साखर नाही आहे, मीठ आहे याच्यात.
मग कुठं आहे?
पानं मीठ आहे ना, हे पानं. मला वाटतं पिट्टी आहे म्हणून मी साखर टाकली.
हे मीठ आहे.
मला वाटलं साखरेची पिट्टी आहे. आणि ती मी मला काय माहिती आहे. खरंच मीठ आहे ना हे? कोण टाकलं असेल?
का मग तुमचं तुम्ही दोघीच किचनमध्ये असतात, सासू सुना, तुमच्याशिवाय कोण करणार आहे?
कोण करणार आहे म्हणजे?
मी तर आलीच नाही तिथं आता. मी तिथं बसेल आम्ही सारा सकाळचे.
मग आई कशाला करणार आहे? आईचं काम नाही आहे. आई नाही करू शकत अशी.
मग मग तुमचं तुम्हाला काय वाटतं का मी केलं का काय?
तुम्हीच केलं असेल ते. हो, तुम्हीच केलेलं आहे.
आमचं काय भांडण लावतात काय?
हो, यांनाच केलं आई ते.
हा, काय राजा, भांडण लावतात का आमचे?
भांडण लावायचं म्हणजे मी काय करणार त्याला? मी थोडी केलं काही काही. माझ्या नाव कशाला घेता तुम्ही?
मग आता तुम्हीच केलं ते. मग नाही, मला विश्वास आहे आईवर, आई नाही करू शकणार.
दोघी तुम्हीच असता किचनमध्ये. तू केलं असेल मग.
नाही, तुम्हीच केलं ते.
ते दळे साखर टाकली तेव्हा पाहिली.
पण हे बघ, दळलेली साखर होती ते.
हा, त्याच्याच्यानं ते वांदा झाला.
हां, तर मग मला वाटलं ते
बस साखर दाखव.
यानंच केलं काहीतरी, ते यानंच केलं काहीतरी.
हे बघा ना, दळलेली साखर पण तशी दिसत आहे ना, पण याच्यामध्ये थोडी साखर होती, तर त्यामुळे मला वाटलं की हे साखर आहे. जाडसर दिसत आहे ना हे. पहा बरं, हे साखर आहे ओरिजिनल.
हे तर साखर आहे.
मग आणि त्याच्यात मीठ कसं काय आलं? तो तर साखरेचा डब्बा होता आणि याच्यामध्ये साखर कशी काय आली? हे नाही समजत आहे.
हेच तुमचं दोघीला माहीत.
नाही नाही, मला नाही माहित.
काय काही कामं करत असते काय? एवढा घाईचा टाईम आहे.
बघा, पहा बरं आई किती घाई सकाळी.
किती काम आहे बरं आता? ते कामं करा का ते डबे पाहिजे.
मग आणखी आता मी पाहिलं का ते पिट्टीची साखर होती त्याच्यात आणि त्याच्यात साखर मीठ टाकून ठेवलं तुम्ही, कसं काय बरं हे?
काही कामं करतात. भांडण आता काय आमची सासूनाची.
हो, तसंच आहे त्यांचं. आजचं नाही, नेहमीच आहे त्यांचं. कोणती गोष्ट सांगतील तुम्हाला आई, आपले ते भांडणं लावतात ते. <laughs> असं नाही करायला पाहिजे, पण खरंच चुकलंय तुमचं.
बरं, तर ॲक्च्युली करावं लागेल थोडंसं मजात काहीतरी थोडंसं कॉमेडी म्हणून केलेलं आहे ते ॲक्च्युली.
का बरं केलं पण असं? नाही करावं लागलं नाही. कॉमेडी कशी, किती घाई असते सकाळी.
हां
सकाळी घाई राहते ना.
मग आईला कसं वाटलं असन की हिला चहा बनवता येते की नाही. तितके दिवस मी चहा बनवला छान, आणि आजच कसं काय झालं हे असं. म्हणून तर म्हटलं हे रोज चहा पित नाहीत आणि आज मला हे चहा मागू राहिलेत. हा असं काम करून ठेवलं ना.
हो, तर ठीक आहे, थोडंसं कॉमेडी म्हणून मजाक म्हणून केलेला आहे व्हिडिओ.
रोज दूध घेते.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली आम्हाला सासू सुनातनी भांडणं वगैरे लावायचा असा उद्देश नव्हता, पण असं पण होऊ शकते, एक कॉमेडीचा विषय म्हणून
नाही ना, असं करायला नाही पाहिजे ना, एवढ्या घाईत नाही असं करायला नाही पाहिजे.
केलेला हा व्हिडिओ.
तिला किती कामात घाई आहे, स्वयंपाक करायचा, डबा बांधायचा, पाणी हे ते.
मग पहा बरं, चुकलंय तुमचं हे खरंच.
तर हो, चुकलं म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे ॲक्च्युली, भांडणं लागायला नाही पाहिजे घरात नाही, पण ते माझा उद्देश तो नव्हता, एक कॉमेडी म्हणून केलेला आहे.
सकाळी एक तर थंडी आहे, थंडीच्या ना. हां.
तर हा व्हिडिओ मनोरंजनासाठीच होता. या व्हिडिओ म्हणजे असं काही उद्देश नव्हता की बा सासू सुनाचे भांडणं वगैरे लावायचा, तर मनोरंजन म्हणून कॉमेडी म्हणून केलेला हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ म्हणजे असं जाणीवपूर्वक जे आहे थोडंसं मनोरंजन म्हणून केलेलं आहे.
हो,
तर सॉरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ
आजच्या काळामध्ये होतच आहे असं. आता मीठ टाकलं तर सासूने खरंच भांडणं लागणारच ना. मग
मिठात खडा टाकणे किंवा ते काय म्हणतात,
पण आईनं मला समजून घेतलं बरं.
हो ना.
कशात म्हणतात, काय म्हणायचे,
दह्यात मिठाचा खडा टाकायचा आणि दूध नसून दही नसून द्यायचं.
हां.
मग सासूनाचे भांडणं, तू जात होता तिकडं, आम्ही करत होतो भांडणं.
हां. मग
ती म्हणते तिथं टाकलं, मी म्हणतो तिथं टाकलं.
तर
बघा, पण मग आला आईनं खूप समजून घेतलंय बरं.
हां
आईला माझ्यावर विश्वास होता की नको असं करायला, हे असं करूच नाही शकत, हे तुमचंच काम आहे.
हां ठीक आहे, हा व्हिडिओ मित्रांनो मनोरंजनासाठीच होता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.